इचलकरंजीतील पंचगंगा नदी प्रदूषित होऊ नये म्हणून दरवर्षीप्रमाणेच नदी पुलावर नागरिकांचं प्रबोधन करण्यात आलं. काही जणांनी इथं वादही घातला. दिवाळी झाल्यानंतर शहरातील नागरिक निर्माल्य नदीत टाकतात, त्यामुळे नदी प्रदूषण मोठ्या प्रमाणात होत असतं. जलचर प्राण्यांच्या जीवाला यामुळे धोकाही निर्माण होत असतो. यामध्ये पूजेचं साहित्य, वापरलेली केळीची कुंठे, फराळाचं साहित्य, ऊस, फोटो, प्लास्टिक पिशव्या इत्यादींसह नागरिक नदीमध्ये टाकतात. त्यामुळे नदी मोठ्या प्रमाणात प्रदूषित होत असते. आज सकाळपासूनच पंचनदी पुलावर दरवर्षीप्रमाणे नागरिकांचं प्रबोधन करण्यात आलं. जे नागरिक नदीमध्ये निर्माल्य टाकताना कॅमेरामध्ये कैद झाले, तर काही जण टाकताना धूम ठोकली. कोणी फोर व्हीलरमधून तर कोणी टू व्हीलरमधून, कोणी एसटीतून निर्माल्य नदीमध्ये टाकलं आहे. त्यांचंही प्रबोधन करण्यात आलंय. गेल्या 2 वर्षापासून पंचगंगा नदीला महापूर येतोय. नागरिकांना हे समजून सांगण्यात आलंय की काही त्यांना समजून सांगण्यात आलं तरी काही जणांनी वादही घातला. जवळजवळ सकाळपासून 2 डंपर भरेल एवढं निर्माल्य बाजूला काढण्यात यश आलंय. यात माध्यमातून इचलकरंजी शहराची नागरिक मंच म्हणजेच व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून त्यांनी या नदी प्रदूषण रोखण्यासाठी सहकार्य केलं. पुढचे 3 दिवस हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. नदी प्रदूषणमुक्त करण्यात यशस्वी निर्णय इचलकरंजी नागरिक मंच या कार्यकर्त्यांनी घेतला आहे.